NASA select them किंवा सगळे space agencies for that matter, Russia, Japan, हे कोणाला सिलेक्ट करतात? तर जनरली हे अंतराळवीर पायलट्स असतात. युएस नेव्हीची एव्हिएटर आहे सुनीता विलियम्स, बुच विल्मोर पण पायलट आहेत. एअर आणि स्पेसमध्ये खूप वेळ, तास त्यांचे काउंट केले जातात. हा उडण्याचा अनुभव आहे. They flew many important crucial aircraft. आणि तसेच अलेक्झांडर गोर्बुनोव पण पायलट आहेत आणि निक हेग सुद्धा अनुभवी decorated air force officer, U S एअरफोर्सचे officer. तर हे जे ॲस्ट्रॉनॉट्स ज्यांना सिलेक्ट केलं जातं पहिले ते जनरली पायलट्स असतात आणि जरी नसतील तरी त्यांना मग शिकावं लागतं. आणि हे प्रत्येकाचे एक एक क्वालिफिकेशन असतात. एक असतो सायंटिस्ट, एक असतो इंजिनियर, एक असतो मिशन स्पेशालिस्ट आणि एकाचं पायलटिंगचंच काम असतं. तरी देखील त्यांना ना प्रयोग दिले जातात. They are assigned with experiments. मग स्पेसमध्ये नुसतं जाऊन राहायचं नसतं. They are working in space shift by shift आणि उरलेला वेळ ट्रेडमिल किंवा व्यायाम केला केला जातो आणि ते करावंच लागतं. जेवण आणि वेळेत सगळं असतं, डिसिप्लिन लाईफ. आणि तिथे त्यांच्या त्यांच्या सेक्शनमध्ये जाऊन ते त्यांच्याकडे एक लॅपटॉप असतो त्यांच्या रूममध्ये किंवा त्या केबिनमध्ये फॅमिलीचे फोटोग्राफ्स. आणि सुनीता विलियम्स परवाच सांगत होत्या इंटरव्ह्यू मध्ये की त्यांच्या आई बरोबर त्या बहुतेक रोज बोलत असतात फोनवर आणि त्यांचे husband. So they are communicating with the family. Emails आणि फोन कॉल चालू असतात त्यांचे. तर असं नाहीये की ते तिथे फसले होते, अडकले आणि संकटात होते, असं नाही. They were not stranded as such. पण आठ ते दहा दिवसासाठी गेले होते आणि आठ ते दहा महिने लागले. म्हणजे विचार करा किती त्यांना चॅलेंजेस असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे फिजिकल फिटनेस तर पाहिजेच. That is first and foremost condition. कारण बीपी आणि हार्टचे आणि काही तिथे जर त्रास आजार झाले आणि डायबिटीज वगैरे तर तिथे अजून वेगळ्या प्रकारचा त्रास होऊ शकतो. सो असे सिलेक्ट होतच नाहीत. हे क्र्यू हे क्र्यू मेंबर्स जे सिलेक्टेड झालेले आहेत, सिलेक्ट झालेले आहेत, ते खूप अतिशय फिट आहेत आणि फक्त फिजिकली नाही तर मेंटली फिट आहेत. बॅलन्स लागतो, कारण स्थितप्रज्ञ आपण ज्याला म्हणतो, म्हणजे Sunita Williams was saying in her interview की तुम्हाला परत आणणार आहोत आम्ही असं सांगितल्यावर तिला विचारलं होतं एका रिपोर्टरने की कसं वाटतं, तर प्रतिक्रिया दिली छान and yes we are happy, पण एकदम खूप ओव्हरजॉईड आणि एक्साइटमेंट अशी पण नाही. त्यांचा पल्स रेट, हार्टबीट सुद्धा सगळं कंट्रोलमध्ये ठेवावं लागतं.